नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणजेच जिल्हा न्यायालय भरती सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. हे प्रश्न मागील परीक्षेत सुद्धा विचारण्यात आले होते, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे TCS पॅटर्ननुसार विचारले गेलेले अगदी त्याच पद्धतीचे प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या एका रोगामुळे शरीरामधील तांबड्या रक्तपेशींचा नाश होतो? ऑप्शन्स आहेत कावीळ, एड्स, मलेरिया, विषमज्वर. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 मलेरिया हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2, पंचायत राज यांच्या संबंधीचे कलम कोणते? ऑप्शन्स आहेत कलम 30, कलम 40, कलम 50, कलम 60. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 कलम 40 हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3, भारताचा ऐरावत सुपर कॉम्प्युटर जगामध्ये कितव्या स्थानी आहे? ऑप्शन्स आहेत 71व्या स्थानी, 72व्या स्थानी, 75व्या स्थानी, 80व्या स्थानी. यातील ऑप्शन क्रमांक 3 75व्या स्थानी हे अगदी योग्य उत्तर आहे. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा आहे, नीट समजून घ्या आणि होईल तेवढे 3 ते 5 सेकंदात प्रश्नाचे उत्तर खाली तुम्ही देखील कमेंट करून देऊ शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. प्रश्न क्रमांक 4, RTI हा कायदा संपूर्ण भारतामध्ये लागू करण्याआधी कोणत्या राज्यामध्ये लागू करण्यात आला होता? ऑप्शन्स आहेत महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, तामिळनाडू यापैकी नाही. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 तामिळनाडू हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5, नव्या शतकातील राजा मिहीर भोज कोणत्या घराण्याशी संबंधित होता? ऑप्शन्स आहे प्रतिष्ठान घराणे, प्रतिहार घराणे, कुशल घराणे यापैकी नाही. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 प्रतिहार घराणे हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, कोसला या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन्स आहेत विवास शिरवाडकर, नारायण सुर्वे, भालचंद्र नेमाडे, विश्वास पाटील. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 भालचंद्र नेमाडे हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन्स आहेत क्षेम, सलील, गिरी, खन. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 सलील हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8, भारतामधील थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे? ऑप्शन्स आहेत नैऋत्य, वायव्य, ईशान्य, आग्नेय. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 वायव्य हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9, सन 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती होती? ऑप्शन्स आहेत 380, 381, 382, 384.
यातील ऑप्शन क्रमांक 3 382 हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10, RTI अधिनियमन कोणत्या वर्षी पारित झाला आहे? ऑप्शन्स आहेत 2003, 2004, 2005, 2006. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 2005 हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11, अचल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन्स आहेत समुद्र, नदी, पर्वत, आकाश. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 पर्वत हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12, कंठस्नान घालणे वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. ऑप्शन्स आहेत भरपूर परिश्रम करणे, ठार मारणे, काढून टाकणे, यापैकी नाही. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 ठार मारणे हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, न कर्त्याचा वार म्हणीचा अर्थ सांगा. ऑप्शन्स आहेत अंथरूण पाहून पाय पसरावे, अतिरेक हा परिणामी नुकसानदायक असतो, काम करावयाचे नसल्यास सबूत सांगून टाळणे, यापैकी नाही. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 काम करावयाचे नसल्यास सबूत सांगून टाळणे हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14, लक्ष्मी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन्स आहेत निकेतन, आलाय, संपत्ती, यापैकी नाही. यातील ऑप्शन क्रमांक 3 संपत्ती हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, साबरमती हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन्स आहेत कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, आसाम. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 गुजरात हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? ऑप्शन्स आहेत NH 42, NH 43, NH 44, NH 46. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 NH 44 हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17, अमृत बाजार पत्रिका हे वर्तमानपत्र कोणत्या नेत्यांचे मुखपत्र बनले होते? ऑप्शन्स आहेत जहालवादी नेते, मवाळवादी नेते, साम्यवादी नेते, यापैकी नाही. यातील ऑप्शन क्रमांक 1 जहालवादी नेते हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, भारताच्या घटनात्मक विकासाची सुरुवात कोणत्या कायद्याने झाली? ऑप्शन्स आहेत 1909, 1773, 1784, 1788. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 1773 हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19, भारताचा उपराष्ट्रपती यांच्या संबंधित कोणता आहे? ऑप्शन्स आहेत कलम 52, कलम 53, कलम 63, कलम 66. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 कलम 63 हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20, कोणत्या एका रोगामुळे शरीरामधील तांबड्या रक्तपेशींचा नाश होतो? ऑप्शन्स आहेत कावीळ, एड्स, मलेरिया, विषमज्वर. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 मलेरिया हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21, श्री धनंजय चंद्रचूड हे भारताचे कितवे सरन्यायाधीश आहेत?
ऑप्शन्स आहेत 47, 45, 50, 48. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 48 हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? ऑप्शन्स आहेत पणजी, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 पुणे हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे नाही? ऑप्शन्स आहेत छत्रपती संभाजीनगर, पणजी, नागपूर, ठाणे. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 ठाणे हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 24, सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशांची नेमणूक कोण करते? ऑप्शन्स आहेत राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय कायदा मंत्री, सर्वोच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीश मिळून. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपती हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 25, सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन्स आहेत संसद, लोकसभा, पंतप्रधान, मुख्य न्यायाधीश. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 संसद हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26, घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णय हे देशातील सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतात? ऑप्शन्स आहेत अनुच्छेद 141, अनुच्छेद 136, अनुच्छेद 137, अनुच्छेद 138. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 अनुच्छेद 141 हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 27, न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोण करते? ऑप्शन्स आहेत सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रपती, मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने पंतप्रधान, राज्यपाल. यातील ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28, अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशांसाठी उच्च न्यायालय कोणते? ऑप्शन्स आहेत कोलकाता, चेन्नई, गुवाहाटी, निकोबार. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 कोलकाता हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? ऑप्शन्स आहेत मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 चेन्नई हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी कोणत्या वर्षाचा कायदा मोलोमिटो सुधारणा कायदा या नावाने देखील ओळखला जातो? ऑप्शन्स आहेत 1909, 1919, 1935, 1947. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 1909 हे अगदी योग्य उत्तर आहे. तर मित्रांनो, हे होते न्यायालय भरतीसाठी विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न, ज्याची PDF link खाली दिलेली आहे. लिंक मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.